पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, त्या सॉन्ग मध्ये जो भूतीन आहे तो रोल हिला होता, पण आली नाही.
नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची दीपिका आणि खूप दिवसांनी आज मी ब्लॉग बनवते. आणि तुम्ही बोलत असाल साडी वगैरे नेसून कुठे चालली, तर शूटिंगला चालली आहे. याच्या आधीच सगळे ब्लॉग मी बनवून ठेवलेत, पण ते अपलोड करायला मला वेळच मिळत नाही आहे. पण आज आमचं गाणं आहे वारीचं, तर काल श्यामदादाचा कॉल आलेला मला, तर मी आणि वैशाली मामी, वैशाली मामी माहीत असेल तुम्हाला, गौरींच्या गाण्याला आम्ही एकत्र होतो, त्याच्या आधी पण खूप गाण्यांना होतो. आणि धम्माल येईल आज, वारीला आम्ही चाललो आहे, तर वारीचं सॉन्ग आहे. तर चला तर मग आपण जाऊया. तर उंबार्लीला आम्ही चाललो आहे गावदेवीच्या मंदिरामध्ये आणि बाबू पण इथे तयारी करून रेडी आहे. धनुष हाय कर सर्वांना. आणि आज संडे आहे आणि ॲक्च्युली काय आहे, धनुषची ना स्कूल चालू झाली आहे, नर्सरीमध्ये जातो तो आता. तर त्याची स्कूल चालू झाली आहे, त्यामुळे मला जास्त व्लॉग करायला जमत नाही आहेत. आणि म्हणजे मी शूटिंगलासुद्धा सॅटर्डे संडेच जाऊ शकते, अशा हिशोबाने माझे आता व्लॉग पडत जाणार आहेत. तर धनुषची स्कूल 12 ते 2 असल्याकारणाने मला शूटिंगला त्या टायमाला नाही जाता येणार, कारण घ्यायला पण मी जाते आणि सोडायला मीच जाते. आणि यांचं वेनेसडेला वीक ऑफ असतो, तर त्यामुळे बुधवारी ते असतात, पण असला की जात जाईन त्या दिवशी पण. तर चला तर मग उंबार्लीला आपण जाऊया आता. चलो आता चाललो आम्ही स्कूटीनी. धनुष रेडी स्टेडी गो. मंडळी पोचलोय आता गावदेवी मंदिर उंबार्ली. बघा इकडचा तळा बघा, इकडे ना गणपतीचं विसर्जन वगैरे होतो. आणि समोरच अजून एक मंदिर आहे.
हाय,
बघा शाजूजान आलाय आपल्या इकडे.
तर मित्रांनो, इकडचं वातावरण खूप मस्त आहे आणि खरंच आपल्या ताईच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, सपोर्ट करतच आहात, पण अजून जास्त प्रमाणे सपोर्ट करा, कारण आपलाच माणूस पुढे जात आहे, त्याला पुढे जाण्याचं काम करा. ठीक आहे.
तो सचिन आला, तो सचिन आला. आम्हाला काल ना तुला माहिती का त्याला बघ.
आली नाही माझ्या शूटला.
हे बघा, आपल्या शूटिंगची आता तयारी दाखवते तुम्हाला. हे इकडे सगळे टाळ ठेवलेत. हे बघा, हे काय, हे पण वाजवण्याचं आहे ना, लेझिम.
लेझिम.
आणि अजून यायची आहे मंडळी, यायची अजून. आणि तिथे सचिन दादा आलाय आणि तो तो
तो रागावलाय सचिन, रागावलाय याच्यावरती, कारण शूटला आली नाही ना तू.
<laughs> आई शपथ, तो बघा पिसाळलाय.
हा.
मस्त हिरवा आहे बघा हे. गावा साईडला असंच ना बघायला भेटतं, शहरामध्ये असं बघायला नाही भेटत, जागाच नसतात ना शहरामध्ये म्हणून. इथून वरती पण जायला रस्ता आहे, तिथून पण आहे वरती पॉइंट आहे, तिथे लोक चालायला वगैरे जातात. उंबार्लीचा आहे गाव आहे हा, उंबार्ली गाव. आणि ते विसर्जन वगैरे होतात गणपतीचे छान. ते गावदेवीचं मंदिर. बाई आता
तर नमस्कार.
नमस्कार, काय बोलता?
Power on. Bluetooth mode.
तू का रागवलाय?
तू आली नाही माझ्या शूटला.
<laughs> आली ना आज.
आज माझं थोडंच आहे, माझ्या शूटला नाही आले.
दादा शूटला बरोबर
हा, दादा शूटला.
बर,
अभी मैं गुस्से में हूँ.
You are now connected.
बहुत.
गुस्सा शांत कर आता मग.
आता पाण्यात उडी मारायला लागेल.
<laughs> जा मग पाण्यात उडी मार. इथे मासे बिसे पण असतील ना आतमध्ये, मस्त छान.
नाही कुठे तुमची माणसं? कधी शूट चालू आहे आता?
आले.
मासं नाही, मगरी आहेत मगरी.
हा, मला 8 वाजता बोलतो ना, इथं काय नाही अजून.
मगरी.
कधी शूट चालू होईल?
आईला बोललो चल ना बाहेर याला.
हा मग
आई काय बोलली, दया येत असेल ते मी येईन. दयाला बघ आता लगेच तुला हे झाला.
आणि मंडळी, खूप दिवसांनी आज मी व्हिडिओ शूट करते, कारण की
कसं काय, कधी
शूटला आलीच नाही ना, 5 महिने झाले शूटला आली नाही.
हिरो?
आणि बाबू पण छोटा असल्या कारणाने मला जमायचंच नाही. आणि घरचं पण स्वतःचं लग्न होतं आमचं, त्याच्यामध्येच बिझी असायची. पण आता चालू झाले तर सुरुवात. बघा <laughs> हळूहळू सगळे येत आहेत. सँडी भाऊ पण येईल. सँडी भाऊला ओळखत असाल ना तुम्ही, सगळ्याच गाण्यांना असतो तो. आणि बघूया आता कोण कोण येत आहे. वैशाली मामी तर अजून आलीच नाही, ती येऊ दे, तिच्यावर चिडणारच आहे. मला बोलवती लवकर ये लवकर ये, आली नाही अजिबात, बिलकुल नाही आली. मला सांगते निघ आत्ताच्या आत्ता, मग पोच तिथे 9:30ला बोलते, पण काय आली नाही ती. आणि बोलते रिक्षाच नाही आली, बोलते रिक्षा नाही आली, बघूया कशी नाही रिक्षा आली, रिक्षा नाही आली बोलते का, आता येईल.
गणपती बाप्पा,
मोरया.
श्याम सरांचा आवाज आला का?
चला नमस्कार करा कॅमेऱ्याला.
बघा आता आले, आता आले. निघाले किती वाजता?
9:30 वाजता.
9:30 वाजता निघाले.
अरे आमची रिक्षा थांबून ठेवलेली होती.
थांब जरा, थांब जरा, थांब. ए किती वाजले?
12 नाही वाजले काय पण.
किती वाजले?
जाऊ दे ना, पण आम्ही शूटिंग चालू व्हायच्या आधी आलो ना.
शूटिंग चालू व्हायच्या आधी आले बोलते. निघाले किती वाजता? 9:30ला. राहते कुठे? आयरे गावात. आणि
आयरे गाव इथे ट्रॅफिक मध्ये आमची रिक्षा थांबून ठेवलेली.
आयरे गाव ये बाजूला, आयरे गाव ये इथं आहे बाजूला.
ये बाजूला, ये बाजूला.
ये चल गाणं लाव चल. अक्का अक्का सेट केलंय.
ही बघ, ही पण नवीन पाहुणी,
नवीन पाहुणे.
लाव ना, टिकला लाव ना.
नवीन पाहुणी. किती दिवसांनी.
हाय, कशी आहे दीपिका?
कशी आहे तू?
मी मस्त आहे.
दीपिका सुट्टीवर होती. किती महिने सुट्टीवर होती ग?
5 महिने. आणि तू कशी आहे?
मस्त.
आपलं एक गाणी झालं त्यानंतर दिसलीच नाही.
दिसले, कारण की येणं झालंच नाही, काय नाही काय असं प्रॉब्लेम.
ती वर्षभर सुट्टीवर होती
आता
आणि मी सुट्टीवर होती, तुम्ही दोघी नव्हत्या म्हणून.
तर मग मंडळी आता बघूया. आम्ही तर रोलच्या हिशोबाने नाही आलोय. दादानी कॉल केला, एक वारीचं गाणं आहे, आम्ही आलो.
हा,
काय
मला दिंडीचा रोल करायचा होता, म्हणजे दिंडी पायी मी गेली नाही ना, मग त्याच्यामुळे यावेळेस मला म्हणजे व्हिडिओमध्ये तरी ऍटलीस्ट दिसू दे का मी चालते देवाच्या वारीचा. नमस्कार पंढरपूरला.
तू जाते सोनिया?
नाही जात मी.
नाही जात.
मला विठ्ठलाची खूप हे लागले.
तू ज्योती?
नाही, मी गेलीच नाही. माझी खूप इच्छा आहे की जावं जावं, पण जायचे जेव्हा वेळ येते काही नाही काही असं प्रॉब्लेम्स येते की जाणंच राहून जाते.
ते बुलावा असतो ना, नाही का?
कदाचित विठ्ठलला मला बोलावं येईल.
बुलावा असतो ना, या बाईला मी किती वेळा सांगितलं माझ्याबरोबर पंढरपूरला चल, ही वेळच नाही काढत.
हा,
खूप कारण आहे तिच्याजवळ.
जाऊया जाऊया, काही नाही काही असं येते मध्ये कशामुळे नाही जात जाणं होत.
या नवीन आहेत त्याच्यामुळे हिला बोलते मी.
या नवीन आहेत आमच्यामध्ये. म्हणजे आमच्या ना गाण्यामध्ये डान्सर आहेत ना. काय नाव आहे तिचं, तुमच्या मुलीचं?
युविका चौधरी.
युविका. तिची मम्मी आहे.
युविका.
आणि आमची आजच भेट झाली. आणि मी
पण असं वाटतं आमच्याबरोबर खूप महिन्यापासून आहेत,
हा, अशी
हा
लगेच मिक्स झालेत.
पहिली ओळख नाही वाटत
कारण का आम्ही खूप
हा,
आहे.
समजून घेतो.
आम्ही समजून घेतो आणि आम्हाला यांनी समजून घेतलं.
हो, मेन ते आम्हाला कोण समजून घेत.
नाही, पण आम्ही सगळी एकच. यामध्ये कोणी छोटा मोठा कोणी नाही, सगळे एकच.
दोन्ही एकसारखं आहे.
हा, एक सर
आणि कसे वाटतो म्हणजे आम्ही तुम्हाला,
खूप छान वाटत ते, मस्त आहे.
म्हणजे आम्ही असा मजाक मस्तीमध्ये
पण हेच पाहिजे ना, मस्त
आम्ही खूप मस्ती करतो.
हा खूप मस्ती, म्हणजे ओव्हर मस्ती असते.
मजा मस्ती हेच पाहिजे.
बघितलीच असेल हिच्या ब्लॉक मध्ये.
चालतो, मस्त मजा येईल, मजा येईल.
आणि कसं आहे माझ्या वडिलांचं, म्हणजे आज आमचं वारीचं गाणं आहे. तर काल मला दादाचा कॉल आला, तर मग वारीचं गाणं आहे. तर मग माझ्या वडिलांचं विठ्ठलाचंच मंदिर आहे संत नामदेव पदला. पण आजपर्यंत मी कधी पंढरपूरला गेली नाही. आणि त्याचं पण एक कारण आहे, म्हणजे माझ्या वडिलांनी ना खूप केलंय विठ्ठलाचं. म्हणजे एवढं केलंय की 3 वाजता रात्री उठायचे, 4 वाजता अभिषेकला जायचे विठ्ठला रखुमाईच्या. खूप मोठं मंदिर आहे, कधीतरी मी ब्लॉग बनवेन. पण वडील वारल्यापासून मी मंदिरात सुद्धा गेली नाहीये. म्हणजे एकदम खरं आज सांगून टाकते तुम्हाला, म्हणजे मी माझ्या सबस्क्रायबर्सना कधीच मी ही गोष्ट सांगितली नाही, जी मी पर्सनल जे आहे ते लपवलेलं होतं. पण आज या वारीच्या गाण्याला मला आठवण आली माझ्या घरच्यांची. तर पप्पांनी एवढं केलंय ना विठ्ठलाचं, एवढं केलं की आता मला असं वाटतं की म्हणजे काय चुकलं आमचं की विठ्ठलाने आमच्या वडिलांना घेऊन गेले. म्हणजे असं मला असं आम्हाला असं वाटतं की काय चुकलं. 4 वाजता अभिषेकला जायचे, म्हणजे अभिषेक झाला की घरी आले की जेवाय खायचं प्यायचं काहीच नाही, मग घरची वगैरे पूजा, नंतर डायरेक्ट 12ला जेवायची. म्हणजे एवढं कडक, म्हणजे कोणच नसेल पाळत एवढं कडक. म्हणजे 10 वाजता रात्री झोपले ना की मग 3 वाजता उठून ते अभिषेकला पंचामृत वगैरे सगळ्या गोष्टी घेऊन मग तिकडे हळदीचा वगैरे करायचे. अभिषेक असतो ना ते जसं मंदिरात असतं ना पंढरपूरला तसंच सेम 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 सगळं.
चंदन स्वतः उगाळून वगैरे सगळं.
पण मग असं वाटतं की काय चुकलं आपलं की देवानी वडिलांनाच घेऊन गेले, काय चुकलं. म्हणून मी आहे ना, आम्ही ना कोणीच नाही, म्हणजे माझी बहीण नाही जात, माझा भाऊ फक्त याला एकादशीला जातो, त्या व्यतिरिक्त आम्ही कधी जातच नाही. वर्धापन दिनला पण, वर्धापन दिन असायचा ना मंदिराचा, पप्पा आहे ना पहिले पंढरपूरला पत्रिका ठेवायला जायचे, नंतर सगळे पाहुण्यांना वाटायचे. एवढं म्हणजे एवढं ना पप्पांचं जामच. आणि एवढी गर्दी ना, संत नामदेव पदपासून पांडुरंगवाडीचं ते गावदेवी मंदिर आहे ना तिथपर्यंत लाईन असायची जेवायला, एवढी गर्दी. पण मग असं वाटायचं का काय चुकलं यार, म्हणजे असं नाही हा की फक्त वडील वारल्यानंतर 8 वर्षांनी माझी आई पण वारली, आणि मग आई पण करायची वडिलांनंतर 8 वर्ष आई पण होती, मंदिरामध्ये जायची सगळं सगळं. पण मग काय एवढं चुकलं की विठ्ठला माझ्या आई वडिलांना कसं,
काय चुकलं नाही ग, ती एक हे असते, वेळ असते.
पण एवढी वेळ, म्हणजे 9वीला असताना वडील वारले, 14वीला असताना आई वारली, म्हणजे एवढा बेकार ना, एवढा बेकार आयुष्यामध्ये एक्सपिरियन्स घेतलाय ना. खरंच दुनिया बघितली असेल ना तर मला विचारलं ना तुम्ही सगळं सांगू शकते. कमी वयामध्ये किती जास्त वयाचा मी एक्सपिरियन्स घेतलाय हे यांना माहिती चांगलं.
माहितीये मला, तुला मला माहिती एक विठ्ठलाचं भजन खूप सुंदर येतोय, जरा बोल ना.
कुठलं?
विठ्ठलाचं येतो ना तुला,
हा बोलू.
बोल बोल.
हा, बोलून दाखव. बोल बोल.
हा
खूप सुंदर बोलते हा ही गाणं, भजन एक आहे विठ्ठलाचं, एकदम मस्त. एवढं देवाला बोलते पण देवाचं कुठेतरी मनात आहे हिच्या.
आहे मला, म्हणजे असं म्हणजे ना भजन तरी
हा, तर तिला मी समजवते बघ, ज्या गोष्टी होणार असतात ना ते कोणी रोखू शकत नाही. आज देवाचं त्यांनी केले ना तर देव त्यांना जवळ घेऊन बसला असेल, कळलं का नाही? आज लोक कशासाठी भक्ती करतात ग? देवाजवळ बसासाठी ना.
हो ना.
देवाची भक्ती केली म्हणून काय तुला काय अमरत्व पाहिजे होतं का?
मनाला शांती.
अमरत्व कोण मागतं? राक्षस मागतात, देवपुरुष नाही मागत.
पण मला ना आई वडील गेले, पण मला सासर भारी भेटला,
मग कुठेतरी भरपाई केली ना देवानी, त्याच्यासाठी कुठेतरी देवानी भरपाई करून दिली ना.
भारी भेटला मला सासर, जाम भारी भेटला मला. माझे लोक ना जाम चांगले आहेत माझे. म्हणजे आता एवढं म्हणजे आता बघा, घरच्यांचा सपोर्ट नसेल ना तर या सगळ्या गोष्टी होत नाही, तुम्हाला पण माहिती आहे. म्हणजे आपण आगरी समाजातले, आगरी समाजामध्ये डान्सर किंवा असं ब्लॉग मी बनवते आता, एवढा फ्रीडम कोणालाच नसतो.
हा
पण सासर मला चांगला भेटला, आई वडील गेले पण देवाने काहीतरी असेल ना,
विठ्ठलाने कुठून तरी दिले ना तुला.
मग अगं ते
पुण्य दिलंय ना.
पुण्याई असेल ना काहीतरी, नाही का मंडळी?
त्यांचीच पुण्य आहे ना ती, त्यांच्याच सारखं तुला मिळालं ना सासू सासरे.
तर मी हो मग आता मी
मग ना आम्ही काय कमी आहोत का? तुझी पुण्याई आम्ही भेटलो
हो
हो.
तुला.
हो, माझी आहे ना मित्रमंडळी ना खूप चांगली, खूप म्हणजे घरच्यांपेक्षा जास्त त्यांचा बॉन्ड आहे माझ्याशी. आणि तुम्ही बघतातच माझ्या ब्लॉगमध्ये.
हा आता तिला मी सांगते विठ्ठलाचं गाणं बोलतं बघ कशी करते. बोल ना ग एक सुंदर
आता ती गाऊन दाखवेल.
हा पाहते. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माया चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माया चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया भंगा विठ्ठला, माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, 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 विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची.
वा वा वा, छान गाणं, छान, मस्त मस्त.
बोली ना मी, खूप सुंदर गाणं बोलते, भजन पण खूप सुंदर बोलते.
म्हणजे भजन भजन आहे ना, भजन असं भजन कुठे वाजलं ना, कुठे पण, हा कुठे पण
फक्त तो देवावरचा राग सोड, रुसवा सोड देवावर.
आवाज येतो.
तरी सुद्धा भजन वाजलं का माझ्या डोळ्यात असं पाणी येतं डायरेक्ट डायरेक्ट, म्हणजे आतमधून.
आम्हाला सर बोलवत आहेत.
आता आम्हाला सर बोलवतात, चला नंतर ब्लॉग कंटिन्यू होते.
थांबा थांबा, टोपी घालताना थांबा. ऍक्शनला हात खाली घ्या सर आणि एक सेकंड नंतर टोपी घाला. रेडी? हा, थोडं इकडे म्हणजे फ्रेम मध्ये येते. एक चेहऱ्यावर नॉर्मल स्माईल. हा, टोपी घातल्यावर स्माईल जरा सांग.
हे बघ आम्हाला काय भेटलं इथे. कोणाकोणाला आठवण आहे लहानपणाची? हे फोडून खायचं. धनुषला पाहिजे? हो घे. आता खाणार आहे बघा धनुष कसं खातो बघ. हो फोडतो <laughs> डोक्यात. थांब जरा थांब. कसं लागतंय? वाव. तर मग पॅकअप झालेला आहे आणि निघतो आम्ही आता. थोडंसं डान्सर लोकांचं राहिलंय, हा अजून बाकी आहे.
बाकी आहे अजून.
आणि पाऊस पण जाम आहे आणि मामीला जायचंय तर तिची खरेदी नाही झाली.
एक्सपिरियाला जायचंय.
कुठे झाली तू मामी?
एक्सपिरियाला मुलगा बसलाय, वाट बघतोय.
आणि चालली आहे कुठे तू?
मी चालले आयर्लंडला
आणि किती दिवसासाठी चालली?
एक महिन्यासाठी, 7 तारखेला.
एक महिन्यासाठी चालली आहे ती.
पुढचा शूट आहे डायरेक्ट 8 तारखेनंतर. जो पण असेल त्याला आता भेटेल.
<laughs> नक्की बघा बघ, प्रॉमिस दे.
नक्की, हा पक्का प्रॉमिस. पण हे लोक असले तरच हा, मी कोणाबरोबर करत नाही.
आम्ही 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 एकमेकांशिवाय राहू नाही शकत आणि
आमचं कोणाशी पटत नाही ऍक्च्युली, म्हणजे कोणाला आम्ही पटत नाही.
पण आम्ही पटत नाही, खरी ती गोष्ट आहे. आणि 5 महिन्यानंतर आम्ही आता भेटतोय काय आम्ही.
हा खरंच खरंच खरंच.
कुठल्या लग्ना विग्नाला पण नाही भेटलो ना.
नाही, तू घरी आलेली एकदा, एकदा घरी आलेली.
एकदा घरी आलेलो, मंदिरात पाया पडलो, थोड्या वेळ बोललो
आम्हाला 2 मिनिटच थांबतो बोलून अर्धा तास घराच्या खाली गप्पा मारत होती, पण वरती नाही चढली ना. आम्हाला 2 मिनिटात निघायचंय बोलून अर्धा तास घराच्या खाली गप्पा मारत बसलेली.
आणि जाऊ आम्ही एक दिवशी मढीला. हा
हा मी येणार आहे, मला आठवण कर.
हा,
ज्योती पण येणार आहे, ज्योतीला तीर्थ फिरायचे.
हो हो, मी कुठेच गेली नाहीये, मला पण जायचंय मामीच्या इथून मी फिरून आले.
ही तर एका गाण्याला होती आमच्या, नंतर त्याच्यानंतर आलीच नाही, आलीच नाही.
मी तोपर्यंत चप्पल घेऊन येतो.
येऊ काय असं
तिला तिला विचारलं बोलते टाइम नसतो, टाइम नसतो. आज आली आहे आणि आजच्या नंतर हा.
आता येईल गे, येईल आता. आहेत ना आपल्या गौरीचं गाणं वगैरे, ते नक्की येईल.
आणि आमचा आता पॅकअप झालेला आहे आणि आम्ही तर निघतो.
राहिलेत फुगड्या राहिलेत बाकी.
फुगड्या राहिल्यात आणि ते भजन थोडंसं आहे, पण आता मला पण निघायला लागेल. टायगरला जायचंय मला, टायगरला जायचंय मला.
मला पण निघायचंय, मला पण खूप उशीर झालेला आहे, मला पण निघायचंय, त्यामुळे बघूया आता.
<laughs>
मामी गेले का सगळं बंद होणार आहे.
हा तेच.
तो गेला आणायला.
आणि इथे श्यामदादा, श्यामदादा काय बोलतो आता?
हाय, मग मजा आलेली आहे. आमची मामी आपली सोडून चालली आम्हाला. गाणं एक प्यारा बाकी आहे ना, आमची मामी चालले बाहेर देशी फिरायला आणि ते आम्हाला सोडून गाणं सोडून चालले.
आम्हाला सोडून चालली एक महिना.
सोडून चालले मी. मीच पाहुणे चालले.
एक महिना पाहुणी चालली ती.
पण आले आमच्या गाण्यामध्ये मस्त छान वाटलं.
गाणं खूप सुंदर आहे, बघा, लाईक करा.
लवकर उद्या सकाळी 5 वाजता येणार आहे.
सबस्क्राईब करा. उद्या लगेच पडणार आहे, म्हणजे त्याच्यानंतर मी टाकीन व्हिडिओ.
आणि गाणं खूप छान आहे, शब्द तर
हा, खूप छान आहे.
ऐका म्हणजे सर्वांना ऐकायला.
खूपच छान आहेत, मनाला भिडणारे असे आहेत, त्यामुळे नक्की. आणि आवाज आहे आपल्या
इकडे सँडी भाऊ, सचिन भाऊ, गाणं सगळ्यांनी बघितलं ना यांचं, सचिन दादाच्या याला
गाणे बघितले का?
तुम्ही सँडीचं गाणं बघा. सँडीच्या अंगामध्ये भूत आला होता आणि तो श्याम सरांनी पोटातून बाहेर काढला होता.
खूप कॉमेडी सॉन्ग आहे आणि तुम्ही त्याला पण खूप छान प्रतिसाद दिला, म्हणजे एका दिवसालाच खूप सारे व्ह्यूज झाले.
एका दिवसात गाणं लिहून, एका दिवसात गाणं रेकॉर्डिंग करून, 2 दिवस सगळं 2 दिवसात
हो हो, ट्रेंडिंग वाला त्यांनी गाणं बनवलेलं. आणि कर्जतला ती शूटिंग झालेली होती.
सगळं
खूप लांब, खूप लांब. हो, सगळ्यांची खूप मेहनत असते
गाणं म्हणजे एका एका तासात गाणं लिहिलं.
आणि जवळ पण नव्हतं, कर्जतला होतं. लांब लांब असतं तरी खूप मेहनत घ्यावी लागते याच्यात. या क्षेत्रात आल्यावर खूपच मेहनत असते आणि एक गाणं तरी असलं ना तरी अख्खा दिवस निघून जातो.
2 दिवसात आम्ही गाणं,
असं तुम्हाला वाटेल 5-10 मिनिटाचं गाणं, पण हालत
ते आमचे आमचे प्रोड्युसर आमच्या मोबाईलच्या मागे आहेत.
हे जे आहेत ना, मोठी हस्ती आहे ही.
तरी तुम्हाला पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, त्या सॉन्ग मध्ये जो भूतीन आहे तो रोल हिला होता, पण ती आली नाही.
हा हो, बरोबर आहे. फोन केलेला होता तिला, फोन केलेला आहे त्या कॅरेक्टर साठी,
चला की
4 कॉल केले होते पण आली नाही.
पण नाही,
त्याच्यामुळे आता पुढच्या 4 गाण्याच्या तिला घेणार नाही.
मग आता कशी आली
त्यांच्या भूताची शाळा होती.
भूताची शाळा? ऍक्च्युली काय आलं, हे धनुष आहे ना,
हा त्यांचा भूत, हा त्यांचा भूत.
हा,
हे जे आहे ना माझं सुपुत्र, ते काय आहे, त्याला आता स्कूलमध्ये टाकलंय ना, तर 12 ते 2 त्याची स्कूल असते.
चला भारी आता अक्षय
तर संडे आणि सॅटरडे. हे बघ, आवाज बघा त्याचा. आता एवढे व्लॉग मध्ये त्याचा आवाज नाही तुम्ही बघितला, पण आता बोलायला लागलाय, खूप त्याचा आवाज असतो.
गणपतीची गाणी करू आता, गणपतीची गाणी आता गणपतीच्या गाणं सगळं चालू करू पुढच्या पुढच्या आठवड्यापासून, पुढच्या
आता गणपतीची गाणी
चला.
आठवड्यापासून, कारण रेकॉर्डिंग झाल्यात गाणं
पण भारीच बनवलाय सँडी भाऊने, खूप मस्त छान गाणं होतं.
मस्त. आणि 2 दिवसात गाणं लिहून, दोन रेकॉर्डिंग करून, स्टोरी बनवून, शूट
हो.
झाला
करून, एडिटिंग करून टाकलं.
ए चला सर्वांनी, ए चला एक शेवटचं चला लवकर
हे झालं ना की
आणि ते सचिन भाऊंच्याच याला गेला होता, म्हणजे सचिन भाऊंचा चॅनल आहे तो,
मला आवाज.
कोणता?
त्याच्या डिजिटल त्याच्यावर टाकला का
डिजिटल प्रोडक्शन.
काय नाव नाव सांग.
डिजिटल प्रोडक्शन माहिती आहे त्यांना.
ते लाईक कमेंट काय असतं ते पण सांग.
मी त्यांना नेहमी सांगत असते RYSK आणि डिजिटल प्रोडक्शनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
लाईक कमेंट काय.
आणि आत्ताचा हा जो गाणं आहे विठ्ठलाचा, सध्या आषाढी वारी चालू आहे, तर सर्वांनी अक्षय म्हात्रे या चॅनलवर जाऊन हा गाणं नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर पण करा.
आणि आणि माझ्या पण channel,
आणि आमच्या दीपिका ताईच्या चॅनलला पण लाईक कमेंट आणि सबस्क्राईब करा.
हा main तरच म्हणजे जसे ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील तसे आमची गाणी पण.
thank you so much, thank you so much, thank you. चला बाय. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.